टाळ्या झाल्या पाहिजे, सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे. चला, तुम्हाला एन्जॉय करायचं असेल, डान्स करायचा असेल तरी सुद्धा रनिंग मध्ये करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एन्जॉय करायचं असेल तर तुम्हाला. चला नंबर चार, नंबर चार, नंबर चार, नंबर चार, नंबर चार. चार जणांचा ग्रुप करा. अहो चार धरा की इकडे. अहो तुम्ही सगळे, तुम्ही चार इकडे की एक कमी आहे इथं. थोडा थोडा घ्या बघा तिथे, हे बघा तिथे एक पाहिजे, तिथे एक पाहिजे. गेम समजला? गेम समजला? एकदम एकदम सोपा गेम आहे. गेम समजला? गेम समजला? गेम समजला? हा चला, हे ट्रायल होता, काही विषय नाही. चला आता इथनं पुढे जे आउट असतील ते आउट असणार. हा चला, गोल फिरायचा आहे. मी हात केले की फक्त बंद करा, मी हात केले की बंद करा. चला गेम सगळ्यांना समजलाय, फक्त आता एन्जॉय करायचं, जॉब ठेवायचं नाही अजिबात. चला नंबर तीन, नंबर तीन, नंबर तीन, इकडे साईडला साईडला साईडला. नंबर तीन, तीन जणांचा ग्रुप, तीन जणांचा ग्रुप. एक एक कमी आहे इथं, इथं एक कमी आहे, एक कमी आहे. वहिनी बसून घ्या. गेम समजला? एकदम सोपा गेम आहे, काय विषय नाही. हा चला, एक दोन तीन स्टार्ट. सुरू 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 सुरू. टाळ्या वाजवायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं, सगळ्यांनी टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं. चला रनिंग करायचं, चालायचं नाही अजिबात, रनिंग करायचं आहे. टाळ्या झाल्या पाहिजे, सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे. नंबर पाच, नंबर पाच, नंबर पाच, एक कमी आहे, एक कमी आहे, एक कमी आहे. इकडे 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 सहा जण आहेत बघा. एक ग्रुप तयार करा, एक ग्रुप तयार करा, तयार करा. अजून कोण, अजून कोण? इथं एक कमी आहे, एक कमी आहे. जावा की कोण तर, अहो जावा की लवकर. पळा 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 पळा, या या. अहो धरा की धरा, धरा धरा धरा. चौघी जणी बसून घ्या.
इकडं पाच, इकडे पाच, तिकडे पाच, पाच. एकदा जोरात टाळ्या वाजवले त्या रनिंगसाठी. गेम एकदम सोपा आहे, फक्त लक्ष देऊन खेळा, काय विषय नाही. हा चला फिरा, चला फिरा. चला, गॅप ठेवू नका अजिबात, अजिबात गॅप ठेवू नका, गॅप ठेवू नका अजिबात. चला चला, नंबर आठ, नंबर आठ, नंबर आठ, एक ग्रुप करा, इथं एक ग्रुप करा, इथं एक ग्रुप करा. पळा लवकर. अजून एक यायचं, अजून दोन, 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 अजून, अजून दोन, दोन, अजून, अजून दोन. इथं किती झालं? अजून एक कोण? आठ जण आहेत. शेवटला कोण आलं बसून घ्या. हा चला, एक दोन तीन स्टार्ट सुरू. चला चला, रनिंग करा, रनिंग करा, चला लवकर. नंबर सात, नंबर सात, नंबर सात, एक कमी आहे इथं, इथं एक कमी आहे. बहिणी बसून घ्या. एक आणि दोन, एक आणि दोन. हा चला, एक दोन तीन स्टार्ट सुरू. चला चला, पळा पळा लवकर, रनिंग करा, चला लवकर, चला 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 चला, पळायचंय, रनिंग करायचंय आता, आता रनिंग करायचंय. चला नंबर पाच, नंबर पाच, एक कमी आहे इथं, इथं एक कमी आहे. इथं शेवटला कोण आले? शेवटला कोण आले? हा सहा जण आहेत. शेवटला कोण आले? शेवटला कोण आले? बरं असू दे, चला चला, करा रनिंग करा. हा चला चला चला, रनिंग करायचं आता, थांबायचं नाही अजिबात. चला, थांबायचं नाही अजिबात.
नंबर तीन. आता चला, एक दोन तीन स्टार्ट, सुरू. चला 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 चला. हो, गॅप ठेवायचं नाही अजिबात, अजिबात गॅप ठेवायचं नाही. चला, गॅप ठेवायचं नाही आता, अजिबात गॅप ठेवायचं नाही. चला रनिंग करा, चला रनिंग करा. चला नंबर पाच, नंबर पाच, नंबर पाच. आता शेवटला आणि तुम्ही झालाय, शेवटला आलाय. हा चला घ्या बसत. ह्या पाच वहिनींची नाव या डायरेक्ट फायनल करते. तर आता कोण जिंकलं असेल तर घेऊ नका त्यांचे नाव. पहिल्या राऊंडला कोण जिंकलं असेल तर घेऊ नका.